मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय चेतन दादा तुपे व विधान परिषदेचे आमदार माननीय योगेश आण्णा टिळेकर यांच्या भव्य नागरी सत्कार करण्यात आला. आमदार माननीय चेतन दादा तुपे व आमदार माननीय योगेश आण्णा टिळेकर यांच्या मुंढवा केशवनगर ग्रामस्थांकडून भव्य नागरी सत्कार सोहळा मुंढवा लोणकर माध्यमिक विद्यालय येथे पार पडला. सदर नागरी सत्कार सोहळ्याचे अध्यक्षस्थानी माननीय सदानंद कोद्रे, मुंढवा केशवनगर ग्रामस्थांमध्ये माननीय अजित काका गायकवाड, अनिल लोणकर, जितीनदादा कांबळे, नीलकंठ माणिक शेट्टी, शिवाजी भंडारी, संदीपदादा लोणकर, डॉक्टर दादा कोद्रे, रमेशदादा राऊत, राजेंद्र बापू गायकवाड, विकी शिवाजी माने, पंकज कोद्रे, किशोरभाऊ धायरकर, सूरज पवार, महादेव दंदी, देवा लोणकर, कैलास रामचंद्र कोद्रे, कालिदास गायकवाड, विनायकराव गायकवाड, अशोक पठारे, कुलदीप देशमुख, रायबा गायकवाड, शैलेश कोद्रे, ज्ञानेश्वर सोपानराव गायकवाड, राजेंद्र सदाशिव गायकवाड, अशोक कासवा, दिलीप लोणकर, सागर भंडारी, संजय पिंगळे, विठ्ठलराव पवार, निलेश थोरात, दत्ता जाधव, सुनील कोद्रे, बाळासाहेब लोणकर, सौ वंदना कोद्रे, सौ सीमाताई शेंडे, सौ मीरा फडणवीस, सौ सोनलताई कोद्रे, सौ साधना देशमुख, सौ शिवानी शेळके, सौ प्रीती होरा, सौ छाया गदादे, मुंढवा ज्येष्ठ नागरिक संघ आणि अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ केशवनगर या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्ष सदानंद कोद्रे जे सत्कार करते ते असे आमचे आमदार चेतनदादा तुपे पाटील, आमदार योगेश अण्णा टिळेकर, तुमच्या दोघांचंही भाग्य आहे. एक जण जनतेच्या विश्वासावर निवडून गेला आणि एक जण आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या दिलेल्या शब्दाच्या ह्याच्यावर निवडून गेला. त्याप्रमाणे तुम्ही आमच्या केशवनगर मोठ्या ज्या मोठमोठ्या समस्या आहेत, बारीक समस्या सोडून द्या, कॉर्पोरेशन आणि करण मोठ्या समस्या सोडवा. सर्वात जास्त आमचा आता विषय असा झाला की केशवनगर रहिवासी 80%, पण आज तिथं गुंठेवारीमुळं भाडेकरी आमचे राहत नाही आणि कारण त्याच्या टू व्हीलर असतात. प्रत्येक जणाकडे आज 90% लोकांचं, 95% लोकांचं टू व्हीलर आहे. एकेकाकडे 12-12 भाडेकरी आहेत एक गुंठ्यात. त्या 12 टू व्हीलर लावायसाठी रोज रात्री भांडणं. तुम्ही आमच्या केशवनगर आणि मुंढवा गावठाणाला 4 FSI द्यायचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे तुम्हाला जनतेने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी डबल चान्स दिला, तसा आम्हाला 4 FSIचा चान्स द्या, एवढीच एक विनंती आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदर कार्यक्रमात विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षाचे पदाधिकारी, मुंढवा केशवनगर ज्येष्ठ नागरिक यांनी माननीय चेतनदादा तुपे व माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या नागरी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मुंढवा केशवनगर भागातील ज्वलंत प्रश्नावर, सुखसुविधांवर, रोजच्या होणाऱ्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर लवकरात लवकर आपण लक्ष घालून ते प्रश्न मार्गी लावावे, अशा मागण्या स्थानिक मुंढवा केशवनगर नागरिकांच्या वतीने करण्यात आल्या.
आम्ही मुंढवा आणि केशवनगरचा जे काही तुमच्या मनातला विकास आहे, तुम्हाला अभिप्रेत असा जो विकास आहे तो करण्याचा निश्चित प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण आज बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या ऋण व्यक्त करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी मला आणि आमदार साहेबांना सन्मानित करून पुढच्या काळामध्ये चांगलं काम करण्याची ऊर्जा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी दिली, त्याबद्दल आमच्या दोघांच्या वतीनं मुंढवा आणि केशवनगरच्या ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो, आपले धन्यवाद व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे आता ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये प्रचंड बहुमताने निवडून आलेले आमचे चेतनजी तुपे पाटील यांचा मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी नागरी सत्कार आहे, तो आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आताच या ठिकाणी अण्णांचं आगमन झालंय, त्या ठिकाणी मला बोलण्याची या संयोजकांनी विनंती केली, त्यानंतर त्या ठिकाणी दोन शब्द मी आपल्यासमोर मांडत आहे. उपस्थित मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, माता भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आता मी जरा सगळ्यांच्यापेक्षा वेगळा विषय मांडणार आहे, कारण आमदार साहेबांना विनंती करतो, ऐकून घ्या प्रत्यंत. 1952 सालापासून मुंढवा गाव आमचं केशवनगर ग्रामपंचायत मुंढव्यासारखंच वाटत होतं. कॉर्पोरेशनमध्ये त्याचा समावेश असून सुद्धा कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा त्या केशवनगर आणि मुंढव्याला मिळाल्या नाही. 52 सालापासून माझ्या माहितीप्रमाणे 2017ला मुंढव्याचा डीपी झालाय. किती झाली? 2017 ते 18ला डीपी झालाय. त्याच्यामुळे नागरीकरण प्रचंड वाढलं. एकच रस्ता केशवनगर मुंढव्याला जाणारा, पुढे मांजरीला जाणारा, थेऊरला जाणारा, गोलवलीला जाणारा. पूर्वीच्या नगरसेवकांनी काय केलं मला याच्याशी काही घेणं देणं नाहीये, परंतु आमदार साहेबांना आमची विनंती आहे की आता आमच्या रस्त्याच्या बद्दल आम्हाला तुम्हाला या ठिकाणी मागणी करायची, कारण महात्मा फुले चौकामध्ये प्रचंड ट्रॅफिक होती. दोन नगरसेवक दोन बाजूला राहायला आहे. रोज आम्हाला प्रत्यक्ष त्या गोष्टीचा सामना करावा लागतो. केशवनगर असू द्या, लोणकर वस्ती असू द्या किंवा मांजरी असू द्या. त्या ठिकाणी आता योगेश टिळेकर अण्णांना या ठिकाणी सांगतो की अण्णा, पूर्वी आपण आमदार होता, आताही आमदारच आहात. चेतन पाटील बी आपली दुसरी टर्म आहे, तर जास्तीत जास्त मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आता दोन आमदारांचं बळ मुंढवा आणि केशवनगरच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी अपेक्षा करतो.
आम्हाला ग्रेड सेपरेटर करू नका, कारण ग्रेड सेपरेटर जर झाला इथं मुंढवा केशवनगरचा तर गाव जो बदललं जाईल. तर हायवेला जो हडपसर बायपासून चंदनगरला निघतो त्या ठिकाणावर जर आपण ब्रिज केला तर त्यातून गावाची सुटका होईल. ग्रेड सेपरेटर कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. एकच कळकळीची विनंती करतो तुम्हाला, या दोन गोष्टी तुम्ही विधानसभेत मांडा, कारण महायुतीचं सरकार आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या पाठीशी आहात आणि आपण अजितदादा त्या ठिकाणी आहे, शिंदे साहेब त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहे. तर जास्तीत जास्त निधी पुढच्या पंचवार्षिकमध्ये, पुढच्या ज्यावेळेस आपण परत इलेक्शन येतील त्यावेळेस हे मुंढवा ग्रामस्थ पुन्हा तुम्हाला मतदान करतील, पण आमच्या मुंढव्याचा विकास झाला पाहिजे एवढी या ठिकाणी मी तुमच्यासमोर प्रश्न मांडतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की एक तरुण दोन्ही आमदार या हडपसर मतदारसंघाला लाभलेले आणि दोघांचंही काम करण्याची जिद्द आहे. आणि फडणवीसांच्या रेट्यामुळं, अजितदादांच्या रेट्यामुळं हे काय भविष्यात भांडतील असं मला अजिबात काय वाटत नाही. आणि म्हणून दोघांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करावं. भविष्यामध्ये दोघांपैकी कोणालाही मंत्रिपद मिळालं तरी आम्हाला आनंद आहे आणि दोघांनाही मिळालं तरी आम्हाला आनंद आहे. आमच्या मुंढवेकरांच्या तुमच्यावरती म्हणजे तुमच्याबद्दल ह्या अपेक्षा म्हणण्यापेक्षा आमच्या मागणी अशी राहील, आम्ही अजितदादांना भेटू शकतो, फडणवीसांनाही भेटू शकतो. भविष्यामध्ये आम्ही मुंढवेकर सगळे त्याच्याबद्दल मागणी करू, परंतु आज ज्या आपल्या हातात आहे आमदारकी तिचा चांगला उपयोग करा. हडपसर मतदारसंघाकरता करा, मुंढव्याकरता करा, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
नाहीये, परंतु तत्पूर्वी काही अत्यावश्यक गोष्टींमध्ये शाळा असेल, महापालिकेची दवाखाना असेल, रस्त्याच्या कडेला आपण सार्वजनिक जागेमध्ये, सार्वजनिक जागा म्हणजे ज्या साईड मार्जिनमध्ये जागा आहेत, PWDच्या काळात सँक्शन झाले तिथं मार्जिन आहे, त्याच्यामध्ये शौचालय असतील, ह्या गोष्टी केशवनगरला आज एक शौचालय नाही. 7.5 वर्ष महानगरपालिकेत एक शौचालय नाही. त्या सगळ्या गोष्टी आज केशवनगरच्या लोकांना महापालिकेच्या दवाखान्याची सुविधा घ्यायची असेल, शाळेमध्ये यायचं असेल तर 2-2.5 किलोमीटर या सगळ्या ट्रॅफिकमधून यावं लागतं. तर केशवनगरला पण एक हक्काची महानगरपालिकेची शाळा व्हावी, दवाखाने व्हावे, शौचालय व्हावी. अलीकडच्या काळात आम्ही पोलीस स्टेशन तुमच्या निकम साहेब तुमच्याही साठी तिथे मागणी केली आहे की पोलीस स्टेशनसाठी तुम्हाला आमदारांना तुम्ही कळवलंच असेल. ह्या सगळ्या कमीत कमी अत्यावश्यक गोष्टी तरी या परिसरात केशवनगरच्या विकास आराखड्या होण्यापूर्वी व्हायला पाहिजेत. ही सगळ्या आमच्या नागरिकांची मागणी आहे. अजून खूप मागणी आहेत, परंतु मी अधिकचा वेळ घेणार नाही.
दोन दोन आमदार या ठिकाणी मिळालेले आहेत.
या दोन्ही आमदारांनी जर चांगल्या प्रकारे जोर लावला तर आपल्या भागातले जे काही प्रलंबित कामं आहेत किंवा भविष्य काळात जे त्रासदायक होणार नाही अशी कामे आहेत ते मार्गी लागतील. यामध्ये प्रामुख्याने सांगायचं म्हणजे योगेश अण्णा टिळेकर हे आमदार झाले, परंतु सुदैवाने त्यांना मतदार पुढे जायला लागले नाही. वरच थोडीफार फिल्डिंग लावून ते आपल्या भागाचे आमदार झाले, परंतु चेतनदादा तुपे यांना प्रत्येक मतदार समोर जावं लागलं. सुदैवाने ते ह्या आपल्या मतदारसंघाचे नगरसेवक होते आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं या भागात केले. शिवाय आमदारकीची एक टर्म त्यांनी या आपल्या
मला वाटतं अशी कोणती विधानसभा नसेल की त्या ठिकाणी दोन आमदार आपल्याला लाभल्या आणि त्यांना पूर्ण कामाचा अनुभव आहे. त्यांनी नगरसेवक म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आलेले आणि ते काम करत असताना त्यांना अगोदर आमदारकीचा पण अनुभव आहे. आणि आता दोन्ही आमदार म्हणजे एकामेकापुढं जे आमदार होते म्हणजे एकामेकीच्या विरोधात आमदारकी लढलेले होते आणि परत ते एकमेकाला निवडून आणण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. कारण की मला वाटतं योगेश अण्णा ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस सगळ्यात जास्त आनंद मला वाटतं चेतन दादांना झाला असेल. कारण की महायुतीचे उमेदवारी त्यांना माहिती आहे की जर अण्णांना आमदारकी मिळाली तर मला 101% राष्ट्रवादीचं आमदारकीचा उमेदवार म्हणून चेतन दादाच असतील. म्हणजे सगळ्यात जास्त आनंद हा चेतन दादांना झाला असेल. आणि इवन ज्यावेळेस चेतन दादांना उमेदवारी मिळाली तर अण्णांनी पहिला आम्हाला आदेश दिला की आपल्याला कसल्या परिस्थितीत आपल्याला चेतन दादांना निवडून आणायचं. म्हणजे ज्यावेळेस अगोदर विरोधात लढलेले परंतु एकामेकीसाठी प्रयत्न करणारे आणि आता सुद्धा मला असं वाटतं की कामाला सुद्धा एकामेकीला धरूनच ते अख्खा हडपसर विधानसभेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतील. आता आम्ही जास्त हडपसर विधानसभेचं नाही सांगणार, परंतु केशवनगर मुंढवा भागातील समस्या ज्या काय आहेत त्या आता तुम्ही नगरसेवक असल्यामुळे तुम्हाला सगळ्या अभ्यास तर आहे, सगळ्या कामाचा अभ्यास आहे. त्याचप्रमाणे केशवनगर मुंढवा भागातील जे काही विषय आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्या माध्यमातून कसे सोडवता येईल ते प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून करावे असं आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. कारण की आपण पाहतो की या ठिकाणी खराडी असो, मगरपट्टा असो, ह्याच्यामध्येच आमचं केशवनगर मुंढवा अडकलं आणि त्याचं नाव लुप्त झाल्यासारखं आम्हाला जाणवतं. कारण की इकडं मगरपट्ट्याचं नाव खूप चांगलं झालंय, इकडं खराडीचं नाव चांगलं झालंय, परंतु मुंढव्याचं नाव जर आता उज्ज्वल करायचं असेल तर हे सुद्धा तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्या पद्धतीने पहिलं जर ट्रॅफिकचं नियोजन जर चांगल्या प्रकारे केलं, त्याचप्रमाणे पाण्याचं नियोजन जर चांगल्या प्रमाणे केलं तर मला वाटतं ती समस्या आम्हाला भेडसावणार नाही. आणि काय होतंय, कोरेगाव अनेक्स मुंढव्यातलं जरी काम असेल तर कोरेगाव अनेक्स होतोय, परंतु मुंढवा अनेक्स व्हायना, ही सुद्धा खंत आहे. म्हणजे आम्हाला कुठंतरी मुंढव्याचं नाव जर उज्ज्वल करायचं असेल तर काही समस्या ज्या आहेत त्या आपल्याला सोडवल्या पाहिजेत. ज्या पद्धतीने तुम्ही घोरपडीचा ब्रिजचं काम सुरू केलं, त्याच्यामुळं आम्हाला फक्त आता 10 ते 15 मिनिटात आम्ही कॅम्पमध्ये जाऊ शकतो. अशाच पद्धतीने जर आपण केशवनगर मुंढव्याचा जो महात्मा फुले चौक आहे तो जर त्याच्यातून उड्डाणपुलाचा जर विषय घेतला तर ते सुद्धा आम्हाला जो अर्धा तास लागतो ते सुद्धा आम्ही 5 मिनिटात जाऊ. आणि आता लोकवस्ती जास्त प्रमाणात हे केशवनगरला वाढलेली आहे, मांजरीला वाढलेली आहे, त्या पुढच्या पट्ट्यात वाढलेली आहे. ती समस्या, त्यांच्या वेगवेगळ्या समस्या तुमच्या पुढे येतीलच. आणि तुम्ही हे आमच्या सत्काराचा मान ठेवून सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं प्राथमिक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांच्या वतीने आपण करणार आहोत आणि हा जाहीर सत्कार करताना या दोन्ही सत्कार मूर्तीची जी सार्थ निवड झालेली आहे त्यांची जबाबदारी अजूनही वाढलेली आहे. या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये यापुढील काळामध्ये जे जे काही प्रश्न राहिलेले असतील, विकास कामाचे प्रश्न असतील, या ठिकाणी रहदारीचा प्रश्न असेल, पाणी पुरवठा असेल, या जबाबदाऱ्या या दोन्ही या सत्कार मूर्तीवर राहिलेल्या आहेत आणि ते यापुढील काळामध्ये आणि आपण पाहिले की माननीय चेतनदादा तुपे पाटील यांचा प्रशासकीय असा दांडगा अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांना यापुढील काळामध्ये या भागातील विकासासाठी आपल्याला नक्कीच त्याचा उपयोग होईल. मी म्हणून या दोन्ही सत्कार मूर्तीचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भविष्यामध्ये आपण आपल्या हडपसर विधानसभेचा मान आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पातळीवर मांडताल व भविष्यामधल्या हडपसर विधानसभा सभेचं मंत्री रूपाने सुद्धा आम्हाला पाहण्याची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही दोन्ही आमदारांना चांगल्या कामासाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो व मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने जो चांगला पायंडा पाडला की हा आपल्या आमदारांचा सत्कार करण्याचा, त्यामुळे मी ग्रामस्थांचं सुद्धा ग्रामस्थ या नात्याने त्यांचं कौतुक करतो व दोन्ही आमदारांना भविष्य काळासाठी शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मनोगत मांडण्याची आणि शुभेच्छा देण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजन कमिटीचा धन्यवाद व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गदर्शक सदानंद अण्णा कोदरे आणि आज ज्यांचा सत्कार आहे ते सत्कार मूर्ती आदरणीय विधान परिषदेचे आमदार आमचे योगेश अण्णा टिळेकर तसेच माननीय विधानसभेचे आमदार चेतन दादा तुपे पाटील यांचा जो सत्कार आहे त्या सत्कारानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याच्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचंच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण आताच पाहिलं की सर्वांनी आपण आमदार साहेबांना की आपलं एक भाग्यच आहे की आपल्याला या ठिकाणी दोन आमदार या ठिकाणी लाभलेले आहेत. आपण जर पाहिलं तर आपली ही विधानसभा ॲक्च्युली दोन विधानसभेचा हा वार्ड आहे, म्हणजे या ठिकाणी दोन विधानसभा म्हणजे 6.5 लाख मतदारसंघाचा जो वार्ड आहे. गेल्या वेळेस 5 वर्ष आमदार साहेबांना भेटले, त्यावेळेस नवीन ज्यावेळेस ते 19ला इलेक्शन झाले त्यावेळेस 2 वर्ष ते कोरोनामध्ये गेले आणि 3 वर्ष त्यांच्या हातामध्ये काम करायला मिळाले. आपण पाहिला एवढा मोठा जो मतदारसंघ आहे, पुण्यामधला जर मतदारसंघ आपण पाहिला तर तो 1 ते 1.5 लाख मतदारसंघाचा तो मतदारसंघ आहे. तरी देखील आमदार साहेबांनी 3 वर्षात खूप चांगला असा या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण पाहिलं केशवनगरला जवळजवळ त्यांनी 22 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून इंटरनल जे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील आणि सगळ्यात मोठं सांगायचं म्हणजे या ठिकाणी अजितदादाच्या माध्यमातून केशवनगरच्या भवितव्याचा विचार करून त्या ठिकाणी एक सायन्स पार्कसाठी त्यांनी त्या ठिकाणी नियोजन दादांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आता जो नदीकडचा जो रस्ता चालला आहे तोही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे. मी या ठिकाणी आमच्या दोन्ही आमदारांना मी विनंती करेल की जो आपला जो केशवनगरचा प्रामुख्याने जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे आता सर्वांनीच या ठिकाणी व्यक्त केला. आता मी सांगतो गेल्या वेळेस आमदार साहेबांना जरी ते एकटे होते, आता आपल्याला भाग्य आहे की 2 आमदार आहेत, तर लवकरात लवकर आपला जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो सुटेल मी अशी आशा व्यक्त करतो. आणि आपण पाहिलं की या ठिकाणी जो काही जे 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 कामं झालेले आहेत, जे स्मशानभूमीचे कामं असतील त्यासाठी पण त्या ठिकाणी आमदार साहेबांनी भरपूर असा निधी दिलेला आहे.